ये माय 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 जोगवा वाड.
तर नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 30 ऑक्टोबर 2024 रोजी आपण जाणार आहोत अवचितगडावरती पहिला दिवा महाराजांच्या चरणी लावण्यासाठी. उद्या पहाटे तो कार्यक्रम केला जाईल, पण त्याच्या अगोदर अवचितगडावरती खूप विविध कार्यक्रम केले जातात, जसे की गोंधळ, त्याच्यानंतर रात्रभर भजन बोलला जातो. सर्व आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवू, तर व्हिडिओमध्ये बघत राहा आम्ही. तर मित्रांनो, आता आपण आंबोशीच्या फाट्यावरती आहोत. आपला मित्र येतोय, सोबत कोणतरी दोन मित्र येत आहेत, ओळखीचे असतील, मला अजून सांगितलं नाही त्यांनी कोण येत आहेत. तर आपला मित्र कल्पेश आणि सोबतच सनील. अजून कोण येतं कल्प्या?
आशिष जांभेकर.
अजून आशिष एक येतोय, सोबतच आलाय आशिष. आणि बाबू, तुझं नाव काय? सार्थक. मित्रांनो, आपण आता आहोत मेढे गावाच्या वेशीवरती. त्याच्यानंतर आपण नागोठण्याकडून आलो म्हणून इकडनं चाललो. आपण जर रोहानगरीकडनं आलो असतो तर आपण पिंगलसे मार्गेकडून गेलो असतो. जर तुम्ही सुद्धा नागोठण्याकडून आलात तर मेढेकडून जा, कारण तो रस्ता तुम्हाला जवळ पडेल. जर तुम्ही रोहानगरीकडनं आलात तर तुम्हाला पिंगलसे रस्ता नक्कीच जवळ पडेल. तर आत्ताच आम्ही अवचितगड वर चढलो. त्याच्यानंतर काही चढताना काही दाखवता आला नाही, कारण खूप अंधार होता. काही शूट घेतलेला आहे आम्ही, तो दाखवू आम्ही तुम्हाला. आपल्याला आता बुरुजाकडे जायचं आहे, तिकडेच आपला सर्व कार्यक्रम होणार आहे. आपल्यासोबतच आशिष, सनील आणि कल्पेश पण आलाय मागून.
तर आत्ताच आपण महादर्जाकडून निघालो होतो आणि येऊन पोचलो. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आयोजन केलेलं आहे शिवशंभू प्रतिष्ठानने. या गडाचं सौंदर्य जर वाचवलं असेल कोणी तर शिवशंभू प्रतिष्ठानला नक्कीच सर्वांनी धन्यवाद दिला पाहिजे, कारण गडकोट हा त्यांनीच वाचवलेला आहे. हाच गडकोट नाही तर अजून एक दोन गडकोट सुद्धा आहेत, त्यांच्यावर सुद्धा मोहीम चालू असतात. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो, आल्यावरती जस्ट प्रतीक दादा पाटणकर यांचं अतिशय सुंदर भाषण आपल्याला ऐकायला मिळालं. त्याच्यानंतर आता सर्वजण उठले वरती आणि आता आपण बुरुजावरती आलो. अतिशय सुंदर मसालीचं सजावट केलेली आहे सर्व मावळ्यांनी. तर काही जण बोलतात की किल्ल्यावर प्रत्येक वेळी काय आहे, दरवर्षी का जायचा? तर किल्ल्यावरती आल्यावरती एकदम मन प्रसन्न होतं. एकदा तरी वर्षातून किल्ल्याला भेट द्यावी असा माझं मत आहे. सर्वजण बोलतात या किल्ल्यांवरती का आहे, म्हणजे बाहेर जयपूरला वगैरे गेलं की कसं बोलतात की किल्ले बाहेरचे चांगले आहेत, आपल्या रायगडमध्ये एक पण किल्ले चांगले नाही. कारण रायगडमधले किल्ले कोणच्या ताटाखालचे मांजर नाही झाले. त्यांना जसं उत्तर आलं तसं ते प्रत्युत्तर त्यांना देत गेले.
चला लवकरच आपला जेवण करून घ्यायचं, भोजन करून घ्यायचं आहे.
आणि हे किल्ले पडले याचा अर्थ की असं नाही की हे किल्ले असेच होते, हे किल्ले सुद्धा सुंदर होते.
लगेच अर्ध्या तासाने पुन्हा एकदा आपल्याला कार्यक्रम चालू करायचा आहे.
पण आपला मराठी मावळा कधी कोणासमोर झुकला नाही आणि कधी झुकणारही नाही. याच्यामुळे हे किल्ले मरेसपर्यंत लढवले गेले. याचंच एक जिवंत उदाहरण या किल्ल्यावरती सुद्धा आम्ही दाखवून देऊ तुम्हाला नंतर. इथेच एक तोफ आहे, आता तुम्हाला दिसणार नाही, त्या तोफेमध्ये अजून सुद्धा तोफगोला अडकलेला आहे.
चला, वेळ नका घालवू.
तो तोफगोला नक्कीच मी तुम्हाला दाखवेन, कारण त्याचं ते उदाहरण मी का तुम्हाला दाखवू इच्छितो, कारण की या तोफगोल्याच्या मार्फत तुम्हाला समजून जाईल की हा किल्ला होता, तो लढता लढता मावळ्यांनी मुघलांच्या स्वाधीन केला, असंच कोणी स्वाधीन नाही केला.
अजित कदम संपर्क साधा, अजित कदम. तेव्हा कॅशियर खजिनदार. ते बसून घ्यायचं आहे.
मी बोललो होतो की एक तोफ आहे, त्याच्यामध्ये गोला अडकलेला आहे. हीच ती तोफ. ही तोफ ठीक महादरवाजाच्या वरती जर तुम्ही सरळ चालत आलात शंकराच्या मंदिराकडे तर तुम्हाला समोरच दिसेल. तर मित्रांनो, अतिशय सुंदर मशालीचं सजावट केलं होतं, पण काही मशाले आता त्यांच्यामधलं इंधन संपलं, त्याच्यामुळे ते विझून गेल्या. पण थोड्याच टायमामध्ये मशाला यात्रा होईल, तेव्हा तुम्हाला दिसून येईल की मशाले किती आहेत आणि कशी मशालींनी किल्ला उजळून निघेल. या दिवाळी पहाटच्या रात्री एक मंत्रलेली रात्र नक्कीच आहे ही. तुम्ही पाहू शकता, अनेक गावातून अनेक माऊली आलेले आहेत. आपल्या गावातून सुद्धा खूप माऊली आलेले आहेत. अजून यायच्या बाकी आहेत. काही दोन चार मुले आलेले आहेत. आपल्या गावातील मुले तुम्हाला दिसून येतील. तर किसा सर्व बरं ना? हे बघा, हे आपल्या गावातली मंडळी, संजीव, पार्थ, नीरज, जीत, मृणाल आणि त्यानंतर स्वयं अथर्व, अजून एक धडधाकट मावला, दोघात एक तुझे शिंदे. आणि हा माणूस एका वयाच्या पाठी लपला होता. तर आता डबा खायची वेळ आले आणि हे पाहू शकता, शिवशंभू प्रतिष्ठानकडून आपल्याला मिष्टान, मोतीचूरचे लाडू दिलेले आहेत आणि हा पार्थने आपल्याला अतिशय सुंदर व्यवस्था केलेली आहे.
मशरूमची भाजी.
मशरूम. आणि त्याच्यानंतर हे आपले संडे फंडे. काय आणलंय रे? दाखव काय आणलंय. फरसान, शेवचा फरसान, अजून कुठला आहे? लसणीचा फरसान. हाय, हाय, हाय. कांदे, सगळा मिरची बिरची, सगळी व्यवस्था केलेली आहे आपल्या मित्रांनी. पाहू शकता तुम्ही.
पनीर.
आणि हे पाहू शकता तुम्ही पनीर.
ए, लांब लांब राहा, लांब लांब राहा.
आम्ही गड्या डोंगरात राहणार.
साखर शुभाच होणार.
आदिशक्ती जगत जननी आई तुळजाभवानी आईच त्यांनी मनी स्वराज्य संकल्प आबासाहेब श्री शिवाजी महाराजांचं, सर्वविश्वाची माता, राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदन जागृत अष्टप्रधान वेष्टित नलंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत गोब्राह्मण प्रतिपालक राजश्रिय विराजित सकल कुलमंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज योगीराज शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा. नमो पार्वते पते. हर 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 हर. भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, गो माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
त्याने भजन केले निर्माण, असा आहे तो भगवान. त्याने भजन केले निर्माण, असा आहे तो.
त्याने भजन केले निर्माण, असा आहे तो र भगवान.
लवकरच निघत आहोत, कारण की आपल्याला सकाळी लवकर जायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला दीप महोत्सवाचा कार्यक्रम सोडून जावं लागत आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल आम्ही तुमचं धन्यवाद करतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.